मित्रांनो नमस्कार. मी आज आहे सलोना केंद्रातील जिल्हा_परिषद शाळा जामली वन या ठिकाणी आणि जामली वन या ठिकाणी आज शाळेचा पहिला दिवस असल्याने शिक्षकांनी पहा किती उत्कृष्ट तयारी केलेली आहे. म्हणजे त्यांनी जे स्वागत आज येणाऱ्या अधिकारी कर्मचारी जे कोणी असतील त्यांचं स्वागत झाड देऊन करत आहे आणि वृक्षारोपणाची ही जी संकल्पना आहे अतिशय उत्कृष्ट अशी संकल्पना आहे. आणि म्हणजे पूर्वी आपण जेव्हा शाळा भेटी करायचो तर शाळा भेटी करत असताना पुष्पगुच्छ दिला जायचं, पण आदरणीय मॅडम आणि काय मॅडम तुमचं नाव,
जनबंधू जनबंधू
जनबंधू मॅडम आणि कासदेकर मॅडम, शेवंती कासदेकर मॅडम या दोघांच्या संकल्पनेतून हे अतिशय उत्कृष्ट असं पाऊल आणि आज या ठिकाणी ते झाड गिफ्ट देणार आहे, शेवग्याचं झाड.
शेवगा.
म्हणजे शेवगा हे झाड, मॅडम थोडंसं सांगू शकाल का शेवग्याच्या झाडाच्या बाबतीत काही तुम्ही?
म्हणजे शेवगा हे झाड आपण पोषण प्रधानमंत्री पोषण शक्ती योजनेअंतर्गत शेव शेवगा या झाडातून झाडातून म्हणजे मुलांना विटॅमिन विटॅमिन मिळते आणि आपण त्याचा वापर पोषण आहारामध्ये सुद्धा करू शकतो, जेणेकरून त्या दृष्टीने हे आपण झाड आपण वृक्षारोपण करणार आहे शेवग्याचं झाड.
बरोबर बरोबर. मला असं वाटते म्हणजे विद्यार्थ्यांना सांगण्यास हे जे जे पानं आहेत ना, शेवग्याची पानं, ह्या पानांपासून जर समजा आपण पानाचा काढा बनवला, म्हणजे सकाळी जर समजा निरंकपोटी जर आपण एवढे पानं, हे जे समजा आठ ते दहा पानं एक कप पाण्यामध्ये उकळून जर समजा निरंकपोटी घेतले तर आपल्याला vitamin A, vitamin B twelve, त्यानंतर म्हणजे जवळजवळ सत्तर ते ऐंशी बिमाऱ्यांवर
पानं पण उपयोगी आहे.
रोग
रोग प्रतिकार शक्तीचं काम हे शेवगा करतो. आणि अतिशय उत्कृष्ट असं म्हणजे सगळ्या मेळघाटातील समस्त बांधवांना इथून सांगू इच्छितो की जसं असं शेवग्याचे झाड झालं, त्यानंतर जी फळझाडं आहेत ती झाडं जर आपण शाळेच्या परिसरात लावली तर ते झाडं लावण्यामुळे आपल्या परिसरातील विद्यार्थ्यांना तर त्या आरोग्याच्या दृष्टीने फायदा आहेच, पण पर्यावरणाच्या दृष्टीने सुद्धा फायदा आहे. आदरणीय कासदेकर मॅडम, तुम्ही काही सांगू शकाल आपल्या मेळघाटातील लोकांना वृक्षारोपण संबंधात?
आता हे दहा पंधरा वर्षात आपण पाहतच आहोत की वृक्ष खूप कमी झाले आहे, त्याच्यामुळे पाणी पण अवेळी पडत आहे.
हो हो
तर माझ्या सगळ्या बांधवांना हीच विनंती आहे की आता पावसाळा सुरू झालेला आहे, तर त्या निमित्ताने आपण कमीत कमी दहा किंवा पंधरा तरी, जास्तीत जास्त पाच तरी झाडे लावा यावर्षी, असं माझं सांगणं आहे बस.
हो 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 झाडं लावायला पाहिजे. क्या बात आहे. म्हणजे एक एक विद्यार्थी एक झाड असं तरी किमान असलं पाहिजे, नाही काय?
हा हा हा
म्हणजे आपण एका विद्यार्थ्याला एक जर झाड दत्तक दिलं किंवा हे वर्षभर तू याचं पालन पोषण करायचं, तर अतिशय उत्कृष्ट असं पाऊल आहे येथील शाळेचं.
हा
आणि या या कार्यासाठी मी पंचायत समिती बी आर सीच्या वतीने आणि माझ्या व्यक्तिगत वतीने तुम्हाला शुभेच्छा देतो. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
आपले आपल्या ह्याच्यात काढते बघा.
करेंगे नहीं झाड़ बड़ा.
इकडे.
उधर जाओ बेटा, आप उधर खड़े हो जाओ, बाकी उधर साइड हो जाओ, बाकी उधर हो जाओ, सभी आएगा फिर.
हं, चला या या ना सर तुम्ही पण.
हाँ?
काटू काटून ठेवलं दोन ठीक नाही.
वीडियो नहीं कर रहा। हम्म।
केवढा तू आपल्या याच्यात काढून फोटो सरांचा टाका लागतो ना. व्यवस्थित कर सरांचा. थांब, लावता नाही मग. हा, इकडे बघा सर समोर. काय रे बेटा, जा तू केवलराम.
झाड उत्कृष्ट निवडलं मॅडम, पण तुम्ही स- शेवगाचे आहे ना?
तू पण केवलराम जा ना तू. तू आपल्या ह्याच्यात चांगल्या ह्याच्यात काढून घे.
अरे काढत त्याला पोरांना येते बरोबर काढतात.
काढते का? हो, व्यवस्थित येते का? बरं राहू दे मग.
वो तेरे हाथ पैर में क्या
हे. चला या. थांब थांब, ये रे बेटा. हा या रे तुम्ही याची लोटा माझी मॅडम, या तुम्ही या.
हेच काढताना बाबा हे राहू द्या, हे नंतर लावू आपण.
हे हे.
डालो बेटा, मट्टी डाल रहे जैसे अपन सब मिलके झाड़ डाल रहे हैं. हाँ? श्रेयस बैठ जा, श्रेयस. हाँ बैठ. हाँ नहीं इधर इधर.